जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पनवेल हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर ठिकाणापैकी एक आहे. पनवेल हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. पनवेल या ठिकाणाचे हवामान उन्हाळ्यातही थंड आणि उत्तम असे असते. ह्या ठिकाणाला भेट देणारे पर्यटक येथील हवामानाचा मनसोक्त आनंद घेत असतात. आज आपण या व्हिडिओमधून पनवेल येथील 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत ते पाहणार आहोत. नंबर 5, गाढेश्वर तलाव. गाढेश्वर तलाव पनवेल येथील सुंदर आणि आकर्षक तलाव आहे. माथेरानच्या पॅनोरमा या लोकप्रिय पॉईंटवरून हा तलाव आपल्या नजरेत पडतो. गाढेश्वर या धरणावर जाण्यासाठी परवानगी दिली जात नाही, परंतु दुसऱ्या बाजूने आपण या ठिकाणी पोहोचू शकतो. या ठिकाणी असणारा स्वच्छ आणि सुंदर खडकावर बसून येथील सुंदर वातावरणाचा आनंद घेता येतो. पनवेल बस स्टेशनपासून हा तलाव 16 किलोमीटर अंतरावर आहे. नंबर 4, प्रबळगड किल्ला. प्रबळगड हा महाराष्ट्रातील प्रमुख आणि आकर्षण किल्ला आहे. माथेरानजवळील एका खडकावर वसलेला हा किल्ला पर्यटकांचे प्रमुख आकर्षण केंद्र आहे. प्रबळगड ह्या किल्ल्याला कलावंती दुर्ग असेही म्हटले जाते. चढाई करण्यासाठी हा किल्ला कठीण समजला जातो. ट्रेकिंगसाठी बरेच पर्यटक या किल्ल्याला भेट देत असतात. पनवेलपासून हा किल्ला 17 किलोमीटर अंतरावर आहे. नंबर 3, बल्लाळेश्वर मंदिर. बल्लाळेश्वर हे पनवेलमधील एक हिंदूंचे धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर भगवान गणेशाला समर्पित आहे, ज्याचे नाव त्यांचे भक्त बल्लाळेश्वर यांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. या मंदिरात त्यांची मूर्ती देखील आहे. या मंदिराची रचना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. रोज उगवणारे सूर्याची किरणे मूर्तीच्या थेट मुखावर पडतात. त्याचबरोबर मंदिराच्या जवळ तलाव देखील आहे. होळी, श्रावण, माघ या सणांमध्ये येथे फार गर्दी पाहायला मिळते. नंबर 2, कर्नाळा पक्षी अभयारण्य. कर्नाळा पक्षी अभयारण्य हे पनवेलजवळील एक प्रसिद्ध आणि आकर्षण ठिकाण आहे. हे मुंबई पुणे महामार्गाच्या अतिशय जवळ आहे. वनस्पती, प्राणी व पक्ष्यांची जैवविविधता याला लाभलेली आहे. इसवी सन 1668मध्ये या अभयारण्याची स्थापना करण्यात आली. या अभयारण्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. नंबर 1, अदाई धबधबा. अदाई धबधबा पनवेल येथील पावसाळ्यामधील भेट देण्यासाठी एक सुंदर ठिकाण आहे. धबधबे, हिरवळ आणि पक्ष्यांच्या आवाजाने वेढलेला हा धबधबा पूर्ण दिवस घालवण्यासाठी एक सुंदर ठिकाण आहे. पनवेल शहरापासून हा धबधबा 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.